नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे आणि शुभ सकाळ सर्व शेतकरी मित्रांना. आणि गेल्या 15 ते 20 दिवसापासून सारखं पाऊस सुरू असल्यामुळे आपले कामं जे आहेत ते खूपच लांबत लांबत गेले आपले काम, कारण की बाकीची पेरणी वगैरे झाली आणि बाकीचे मित्रांनो आपली पेरणी. तर आपण जातो पहिले वखर येऊन पाहू शकतो, लोखंडी वखर आहे, लोखंडी वखर घेऊन पहिले वखरणी करू. वखरणी केल्यानंतर आपण पेरणी करणार आहे मित्रांनो. आज जाता आपण शेतामध्ये बैलगाडा घेऊन. पाहू शकता वातावरण थोडंसं मोकळं झालेलं दिसत आहे. आज कालपासून मस्त वातावरण मोकळं झालेलं दिसत आहे मित्रांनो. तर आपल्याला आपल्या कामासाठी तयारी करत आहोत आपण आणि आपल्या शेतामध्ये आपले जे कामं असतात आणखी पेरणीचे ते आपल्याला पूर्ण करायचे मित्रांनो. असं हिरवगार डोंगर पण झालेलं आहे, आपल्या बाजूचा डोंगर आहे. असं झाडांनी फुलं पण खूप छान दिसत आहे. आपले कामं करण्यासाठी शेतात जातात मित्रांनो. पाऊस सारखं सुरू असल्यामुळे आपले काम खोळंबले, म्हणून आपण आता आपला पुन्हा आपले कामं जे राहिलेले काम ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो. आणि ते करावंच लागणार आहे आपल्याला, कारण की आपले भुईमुग, सोयाबीन, बाजरी असं इतर पिकं भरपूर आहे, ते पेरणी करायचं बाकी आहे आपले, म्हणून आपण आता ती पेरणी करण्यासाठी जात आहोत मित्रांनो. तर पेरणी तयारी करावं लागते पहिले, मग पेरणी करावं लागते मित्रांनो. तर आपण जात आहोत बैलगाडा घेऊन आणि शेतात जाऊन आपले जे कामं असतील ते कामं पूर्ण करावं लागेल आणि पुन्हा आपले पेरणीची सुरुवात करावं लागेल मित्रांनो. अशा पद्धतीने आपण हळूहळू बैलगाडा घेऊन जात आहे. आज बऱ्याच दिवसापासून सूर्य उगवला नाही मित्रांनो, बघू सूर्याचं दर्शन झालं. तर मित्रांनो, पहिल्यांदा असं सूर्य उगवलेलं आहे आज. 15 ते 20 दिवसांनी दिसायला भेटलं आहे मित्रांनो सूर्य. पाहू शकता असं पद्धतीने आपलं सूर्य किरण पाहिजे आपल्या पिकांना पण, जेणेकरून आपल्या पिकांना सूर्यकिरण दिल्याने पडलं तर खूप छान होतं मित्रांनो. सूर्यकिरण पाहिजे, ऊन पाणी पाहिजे मित्रांनो. असं आज पहिला सूर्यकिरण दिसायला भेटलं मित्रांनो. व्हिडिओ आवडत लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. त्याच्यावर मित्रांनो.